maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
फ्रंटचे आमचे पदाधिकारी, सगळ्या पक्षाच्या कचेरी असेल, एक्साईजचं ऑफिस असेल, यांनी ज्या पद्धतीने पबला संरक्षण दिलंय त्याच्यामुळे ज्या सगळ्या गोष्टी घडल्या जातात. अजय तावरेला ज्या पद्धतीने त्या खुर्चीवर बसवलं आणि अजय तावरेने नुसतंच हे प्रकरण आहे तर ससूनमधल्या अनेक प्रकरणामध्ये त्यांनी हस्तक्षेप करून अनेक रिपोर्ट बदलल्याचा संशय पुणेकरांना होता, मला होता, पण आज सिद्ध झालं की अजय तावरेंना अटक झाली. म्हणजे ह्याचाच अर्थ की आज ससूनमध्ये बी काळा बाजार चालू होता. आज आम्ही राजपूत साहेबांकडे चाललोय, ते खोके सरकार आहे, त्यांच्या मंत्र्यांना हे पैसे पाठवतात. आज आम्ही या निमित्ताने पैसे पाठवले.
मुश्रीफांवर काय आरोप केले तुम्ही?
मुश्रीफांनी राजीनामा द्यावा. त्यांनी अजय तावरेंना ज्या पद्धतीने त्या खुर्चीवर बसवलं, त्याला संरक्षण दिलं आणि असं मुस्लिमांना वर्षभरामध्ये पुणेकरांची तळमळ आणि पुणेकर बोलत हे कळत नव्हतं, आज त्यांनी राजीनामा द्यावा.
काय मागणी करता तुम्ही मंत्री मंत्री महोदयांसाठी जे आरोप करताय तुम्ही?
हसन मुश्रीफांनी ह्याच्यामध्ये राजीनामा दिला पाहिजे.
सुषमाताई,
करू का मी?
मी याच्या आधीही एक्साईजच्या अधिकाऱ्यांच्या संबंधाने एक्साईज अधिकाऱ्यांचं एकूण वर्तन संशयास्पद असल्याचं म्हटलेलं होतं. ज्या डॉक्टरांना रात्री अटक झालेली आहे अजय तावरे, याच अजय तावरेंना आम्ही ड्रग्ज प्रकरणामध्ये जे ललित पाटीलचं प्रकरण झालं होतं तेव्हा ललित पाटीलला आरोपी असताना, गुन्हेगार असतानाही ससूनमधून कोण आतून बाहेर जाऊ देतं, पुन्हा आत येऊ देतं, या सगळ्यांच्या संबंधाने इन्चार्ज असणाऱ्या अजय तावरेला अटक करा, सस्पेन्शन करा असं म्हणत होतो. आता अजय तावरेला ज्या पद्धतीने अटक केलेली आहे, फक्त आणि फक्त एक सॅम्पल चुकीचं दिलंय म्हणून, मला असं वाटतं मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांच्या गळ्यातली हड्डी जेव्हा अडकते असं वाटतंय त्यावेळेला ठरवून आपल्यापर्यंत प्रकरण पोहोचू नये म्हणून अजय तावरेपर्यंत ते प्रकरण थोपवून धरण्याचा प्रयत्न केला जातोय, जो अत्यंत चुकीचा आहे. दुसरी गोष्ट अशी की ज्या हिट अँड रन प्रकरणामध्ये गाडी एखादा माणूस दारू पिऊन चालवतोय, रात्री चालवतोय, रात्री त्याला दारू मिळते ती पबमध्ये मिळते. मुळात पब एका विहित वेळेनंतर चालू का राहतो? एक्साईज अधिकाऱ्यांचे आशीर्वाद असल्याशिवाय पब इतक्या रात्रीपर्यंत चालू राहतात का? काल विद्यापीठामध्ये गांजा सापडला, कुठून सापडतो? पुण्यामध्ये सातत्याने ड्रग्जचे साठे सापडतात, एक्साईज ऑफिसर काय करतात? आणि या सगळ्यांच्या मध्ये शंभूराज देसाईंच्या नावाने हा जो खोका आणलेला आहे, हे कोण आहेत लोक? हा खोका बघा जरा एकदा काय आहे ते.
डोक्यावर घे ताई, ताई डोक्यावर घे.
हे काय आहे, कशासाठी चाललेलं आहे हे सगळं?
हा, डोक्यावर घे ताई.
जर इथे तुम्ही जर तरुणाईंच्या जीवाशी खेळत असाल, पुणे विद्यापीठामध्ये गांजा सापडतो. आज ज्या विद्यार्थ्यांना भविष्य घडवायचंय, हा देश ज्यांच्या अंगा खांद्यावर उद्या उभा राहणार आहे, त्या देशाच्या भवितव्याला जर पोखरून काढलं जात असेल ड्रग्जमुळे आणि गांजामुळे, आणि एक्साइज ऑफिसर असणारे लोक, एक्साइजचं खातं चालवणारे मिनिस्टर, या सगळ्यांमध्ये फक्त पोलीस डिपार्टमेंट नाही तर एक्साइजचं खातं पैसे पडले तर मला असं वाटतं की याच्यासाठी चाललंय का हे सगळं?
सगळे सगळे गोळा करा.
हे कशासाठी चाललेलं आहे? तर मग आम्हाला हे जरा दाखवावं लागेल, सांगावं लागेल की मुळात विद्यापीठाच्या परिसरात ड्रग्ज सापडतो ललित पाटीलच्या प्रकरणात, तेव्हाच अजय तावरेला अटक झाली असती तर काय बिघडलं असतं? अजूनही वेळ गेली नाही. संजीव ठाकूर कुणाच्या आशीर्वादाने बाहेर आहे ते सांगावं आणि सगळ्याच मिनिस्टरांनी याची उत्तरं दिली पाहिजे.
रवी भाऊ, हसन मुश्रीफांनी आव्हान केलेलं आहे. थोडा मागे घे ना. तो एकटे बोंब नाही तर सगळे बोंब धर. एकच बोंब घेऊन
त्यांनी माफी मागितली पाहिजे पुणेकरांची. जे डॉक्टर रक्त पितात पुणेकरांचे, त्यांची काळजी घेण्यासाठी मला काय माफी मागणं, मी माफी काय मागत नाही.
आता बोला. दरवेळेला ह्या थेऱ्या ह्या थेऱ्या कमी कराव्यात. दरवेळेला जो कुणी पुणेकरांच्या आरोग्याबद्दल बोलतो, जो कुणी महाराष्ट्रातल्या तरुणाईच्या भवितव्याबद्दल विचार करतो आणि अत्यंत निस्पृहपणे लढा देतो, त्याचा आवाज दाबण्यासाठी आम्ही तुमच्यावर आबरू नुकसानीचा दावा करू, आम्ही तुम्हाला गुन्हा दाखल करू, आम्ही तुम्हाला धमक्या देऊ. काय धमक्या द्यायच्या त्या द्या, काय गुन्हे दाखल करायचे ते करा. जर इथे आम्ही जर एखाद्या इथल्या तरुणाईच्या भविष्यासाठी जर आम्ही जीव पणाला लावत असू आणि जर याच्यामध्ये आमच्यावर गुन्हे दाखल केले असतील तर फक्र आहे, आम्ही त्याचा अभिमान बाळगतो.
चला.
पण पुणे विद्यापीठातल्या गांजाचं काय करायचं आणि त्याला जबाबदार कुणाला धरायचं का मोकटपणे? आज घडीला विश्रांतवाडी आणि विमाननगर परिसर उडता पंजाब सारखी त्याची अवस्था झाली. कल्याणी नगर मधले पब कमी, एवढे पब आता विमाननगर परिसरात झालेत. याला जबाबदार कोण आहे याची उत्तरं द्यावीत. एक्साइज काय करतंय हे सांगावं त्यांनी.
ताई, आरामात.
थांबा ताई, थांबा.
बूम.